नमस्कार, मी सुनील पाटील. सकाळ बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज एक जानेवारी दोन हजार वीस, नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाहुयात आज दिवसभरातील ताज्या घडामोडी. श्री अंबाबाई मंदिराचे दर महादरवाजा आज खुला करण्यात आला. कोरोना संसर्गामुळे गेले आठ नऊ महिने बंद असलेला महाद्वार आज खुले करण्यात आला. कोल्हापूरच्या भाविकांसाठी महाद्वारामधून देवीचे मुखदर्शन घेणे ही एक परंपरा आहे, परंतु लॉकडाऊनमुळे काही महिने या दरवाजाजवळ येण्याची बंदी घातली होती. त्यानंतर भाविकांना या दरवाजापासून देवीच्या दर्शनासाठी परवानगी देण्यात आली. डिसेंबरमध्ये लॉकडाऊन खुले झाल्यानंतर अंबाबाई मंदिराचा पूर्व दरवाजा भक्तांसाठी खुला करण्यात आला, तर ऑनलाईन पास घेऊन येणाऱ्या भक्तांसाठी घाटी दरवाजामधून प्रवेशाची मुभा देण्यात आली. नियम पाळून मुखदर्शनाची सोय करण्यात आली होती. नवीन वर्षात अनेक जिल्ह्यातील मंदिरे खुले करण्यात आली. शिर्डी, पंढरपूर येथील मंदिरातून ही नित्यनियमाने दर्शन परवानगी देण्यात आली. त्यामुळे अंबाबाई मंदिरातही परवानगी मिळावी अशी नागरिकांकडून मागणी होत राहिली. त्यानुसार आज नवीन वर्षात महालक्ष्मीचे महाद्वार सुरू करण्यात आले. बातमी आहे पंचगंगा प्रदूषणाबाबतची. पंचगंगा नदीमध्ये सांडपाणी सोडण्यापूर्वी ग्रामपंचायतींनी त्यावर प्रक्रिया करावी. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत अशा प्रक्रिया प्रकल्पांवर निधी खर्च करावा. तसेच इचलकरंजी नगर परिषदेने क्लस्टर पद्धतीने सांडपाणी उचलून प्रक्रिया करून प्रदूषण रोखण्याबाबतचा आराखडा सादर करावा, अशा सूचना पालकमंत्री सतेज पाटील यांनी आज दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री श्री पाटील यांनी पंचगंगा नदी प्रदूषणाबाबत आज आढावा बैठक घेतली. यावेळी ते बोलत होते. अखिल भारतीय किसान संघाने केंद्र सरकारच्या नव्या कृषी कायद्याचे स्वागत केले आहे. मात्र या कायद्यात काही बदल करण्याची आवश्यकता असल्याचेही मत कृषी संघाने मांडले आहे. कायद्यातील पंच्याहत्तर टक्के गोष्टी आवश्यक असून मसुद्यातील पंचवीस टक्के तरतुदींमध्ये बदल करण्याची आवश्यकता असल्याचीही भूमिका किसान संघाने मांडली आहे. लॉकडाऊनमधील सहा महिने ग्राहकांसाठी आर्थिक संकटात गेले आहेत. त्यामुळे या सहा महिन्यातील वीज बिले आम्ही भरणार नाही असे निवेदन आम्ही वीज बिल भरणार नाही कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी दौलत देसाई यांना देण्यात आले. कृती समितीने गुरुवारी तारीख सात शहरातून रॅली काढून बिल भरणार नसल्याचा निर्धार करणार असल्याचेही जिल्हाधिकारी दौलत देसाई यांना सांगितले आहे.
बातमी आहे इचलकरंजीतील. इचलकरंजीत एकतीस डिसेंबरमध्ये दिवशी बेकायदेशीररित्या फिरणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. एकतीस डिसेंबरला रात्री उशिरापर्यंत कारवाई सुरू राहिली. एका दिवसात दोनशे एकोणपन्नास वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करून तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा दंड आकारला. तर ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवत मद्य पिऊन वाहन चालवणाऱ्या वीस जणांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. या व इतर बातम्यांसाठी सकाळचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व वाचत रहा दैनिक सकाळ. धन्यवाद.